काळेवाडी ग्रामपंचायतवर प्रशासक नेमा मोहन बागल. काळेवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच व ग्रामसेवक हे मनमानी कारभार करतात असा आरोप करत काळेवाडी ग्रामपंचायतवर प्रशासक नेमा अशी मागणी काळेवाडी ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य मोहन बागल यांनी केली आहे. त्यांनी मुख्यमंत्री, पालकमंत्री, मुख्य कार्यकारी अधिकारी व गटविकास अधिकारी यांना लेखी निवेदन देऊन मागणी केली आहे. निवेदनात त्यांनी म्हटलं आहे, काळेवाडी गावचे सरपंच पती शशी गंभीर आणि ग्रामसेवक धनाजी कांबळे हे कोणालाही विश्वासात न घेता स्वतः निर्णय घेतात. त्याचबरोबर गावासाठी पुरवलं जाणारं पिण्याचं पाणी याचं व्यवस्थापन केलं जात नाही. त्यांना विचारणा केली असता पाण्याची मोटर खराब झाली आहे असं उडवाउडवीचं उत्तर देतात. तर पंधरावा वित्त आयोगाच्या पैशाचा दुरुपयोग करतात. टेंडर पारदर्शक पद्धतीने काढत नाहीत. ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात घेत नाहीत. स्वतः निर्णय घेतात व बॉडीच्या फक्त सह्या घेतल्या जातात. शौचालय बांधकामामध्ये निर्लेखन न करता नवीन बांधकाम केलं जात आहे. त्याचबरोबर सदरचे बांधकाम हे निकृष्ट दर्जाचं आहे. शिवाय पिण्याचं पाणी ठेकेदारांना बांधकामासाठी पुरवलं जातं असं अनेक आरोप या निवेदनामध्ये करण्यात आले आहेत.